सर्वांना स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपल्याला माहिती आहे की पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट आलेलं आहे. हे पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचं आहे. 24.8चं एक नवीन व्हर्जन आलेलं आहे, नवीन त्याचा एक भाग आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बेनिफिशरीची जी नवीन नोंदणी आहे त्या नवीन नोंदणी करतानाच अगोदर आपण फक्त नोंदणी करत होतो आणि सबमिट करत होतो, त्याच्यानंतर ते लाभार्थी लिस्टमध्ये येत होतं. परंतु आता नोंदणी करतानाच, त्यांची नोंदणी करतानाच आपल्याला त्यांचं FRS म्हणजे KYC ही करून घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, मी एका स्तनदा मातेचं नाव इथं नोंदवून दाखवणार आहे. फक्त बेनिफिशरी या बटनावरती टच करायचं. पोषण ट्रॅकरचं नवीन व्हर्जन जर तुम्ही अपडेट करून घेत नसतं तर नवीन लगेच अपडेट करून घ्या. त्यानंतर लॅक्टिंग मदर म्हणजे स्तनदा मातेचं मी नाव भरणार आहे, त्यामुळं मी इथं स्तनदा माता घेतलेली आहे. बघा, न्यू रजिस्ट्रेशन याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे की आता जरी मुलांचं इथं मी स्तनदा मातेचं नोंदवते आहे, पण जरी तुम्ही मुलांचं जरी नवीन लाभार्थी नोंदणी करत असाल तर तिथे नवीन लाभार्थी नोंदणी करताना मुलांच्या आधार कार्डवरून लाभार्थी नोंदणी करू नका. आता नियम बदललेले आहेत. आता लाभार्थी नोंदणी करताना आई किंवा वडील किंवा पालक यांच्याच नावाने आपल्याला लाभार्थी नोंदणी करायची आहे. तर बघा, स्तनदा मातेचं कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं हे जाणून घ्या. न्यू रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे इंस्ट्रक्शन दिलेले आहेत, जसे की गरोदर स्तनदा माता आणि ज्या किशोरवयीन मुली आहेत ज्या अंशकालीन जिल्ह्यासाठी, तर त्यांचं eKYC त्यांचं स्वतःचंच करायचं आहे. परंतु लहान मुले जे आहेत 0 ते 6 वर्षाची जी मुले आहेत त्या सर्व मुलांच्या ठिकाणी आई, वडील किंवा पालक या तिघांचंच FRS करायचं आहे, या तिघांचीच KYC करायचं आहे असं इथं म्हटलेलं आहे. तर बघा, इथं मी अंडरस्टूड म्हणजे मला समजले आहे या बटनावरती क्लिक करायचं आणि पुढे चालायचं. तर बघा, गरोदर मातेंचं इथं आपण भरत आहोत, त्यामुळं अशा पद्धतीने पेज आलेलं आहे. Select number of children you want add along with the mother, म्हणजेच की ही जी महिला आहे यांना एक अपत्य झालेले आहे की ट्विन्स झालेत की ट्रिपलेट झालेत हे विचारलेलं आहे. तर बघा, यांना सिंगल म्हणजे एकच मुलगा झालेला आहे, त्यामुळे मी फक्त इथे एकच म्हटणार आहे. जर दोन झाले असेल तर तुम्ही दोनसुद्धा म्हणू शकताय. त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा, संबंधित महिलेचा इथं आधार नंबर द्यायचा आहे. आधार नंबर लिहिल्यानंतर मोबाईल नंबरसुद्धा इथे एंटर करायचा आहे. तर बघा, मी त्यांचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर इथं लिहून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला त्या लाभार्थ्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करून घ्यायचा आहे.
जो नंबर आपण रजिस्ट्रेशन केलं आहे त्याच्यावर एक OTP जातो आणि OTP आपण टाकल्यानंतर व्हेरीफाय म्हणायचं आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचं पेज ओपन होत आहे. तिथं आपल्याला प्रोसीड टू eKYC, खाली तुम्हाला निळ्या अक्षरात बटन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच महिलेचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे, कॅपचा टाकायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण सर्व माहिती ही भरणार त्यावेळेस पुन्हा एकदा त्या लाभार्थ्यांच्या मोबाईलवर जो आधार नंबरला लिंक मोबाईल आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा एक OTP जाणार आहे आणि हा OTP 6 अंकी असणार आहे. त्यामुळे हा OTP नमूद केल्यानंतर आपल्याला पुढची KYCची प्रक्रिया ही करता येणार आहे. मी पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकेंना सांगू इच्छिते की जर तुम्ही मुलांची माहिती भरत असाल तर तुम्हाला मुलांची माहिती भरताना तुम्हाला मुलांचं आधार कार्ड वापरायचं नाही आहे, तर तुम्हाला फक्त त्या आईवडिलांचंच आधार कार्ड वापरायचं. बघा, इथं OTP आलेला आहे. OTP कसा ओळखायचा? शेवटचे 4 अंकी नंबर दिसत आहे, त्याच्यावरती OTP गेला आहे असा समजायचा. OTP टाकल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ज्यावेळेस आपण अशी प्रोसिजर करू, जर असं पेज आलं तर खाली तुम्हाला निळ्या निळ्या अक्षरामध्ये अलाव हे बटन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि अलाव केल्यानंतर आपली eKYC ही पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. eKYC झाल्यानंतर प्रोसीड टू फेस कॅप्चर ही निळं बटन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि निळ्या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला फेस व्हेरिफिकेशन हे करून घ्यायचं आहे. तर बघा, फेस व्हेरिफिकेशन केल्यानंतर आपल्या इथं जो चेहरा दिसत आहे तो चेहरा आधार कार्डवरचा आहे, त्यामुळे तिथं आलेला आहे. कॅप्चर फेस म्हणायचं आणि सरळ ॲक्सेप्ट हे बटन दिसत आहे, हे ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या महिलेचा फोटो हा आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर त्या महिलेला सरळ उभं राहायला सांगायचं आहे, डोळे मिचकवायला सांगायचे. तिथं जे आपल्याला इंस्ट्रक्शन येत आहे त्या इंस्ट्रक्शननुसार त्यांच्याकडून आपण ते करून घ्यायचं आहे. असं झाल्यानंतर फक्त काही वेळातच प्रोसेसिंग इमेज प्लीज वेट असा मेसेज येत आहे. त्याच्यानंतर लगेच ती इमेज व्हेरीफायला पाठवली जात आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय व्हेरीफाय फोटो, इथं आपला फोटो हा व्हेरीफाय झालेला आहे आणि व्हेरीफाय फोटो या बटनावरती क्लिक करायचं आहे. फक्त काही थोडा वेळ थांबायला लागत आहे. जर आपण थोडा वेळ थांबलो तर बघा तुम्हाला मेसेज आलेला आहे फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल. अशा पद्धतीने आपल्याला नवीन लाभार्थ्याची नोंदणी करायची आहे. याच पद्धतीने गरोदर माता असू द्या, स्तनदा माता असू द्या किंवा किशोरवयीन अंशतः जिल्ह्यासाठी ज्या किशोरवयीन मुली असू द्या, यांचं याच पद्धतीने करायचं आहे. फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की आपण जे नवीन मुलांची नोंदणी करत असाल तर तिथं मुलांचं आधार कार्ड वापरायचं नाही, आई वडिलांचंच वापरायचं आहे.
नवीन नोंदणी करत
तर बघा, इथं आपण कशा पद्धतीने माहिती भरून घेतली तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. वरती त्या महिलेचं नाव हे ॲटोमॅटिक आलेलं आहे. त्याच्यानंतर खालीसुद्धा आपण त्या महिलेचंच नाव लिहायचं आहे, त्याच्या नवऱ्याचं नाव लिहायचं आहे, त्यांची कॅटेगरी लिहायची आहे, त्यांचा परमनंटली ॲड्रेस लिहायचा आहे, डिलिव्हरीची डेट लिहायची आहे आणि प्लेस ऑफ डिलिव्हरी म्हणजे दवाखान्यात डिलिव्हरी झाली किंवा इतर ठिकाणी डिलिव्हरी झाली हे नमूद करायचं. त्याच्यानंतर बघा, आपल्याला ॲड चाइल्ड डिटेल्स या बटनावरती क्लिक करून त्या मुलाची माहिती इथं भरून घ्यायची आहे. म्हणून आपण जो ॲरो दिसत आहे याच्यावरती क्लिक करणार आहे आणि या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं मुलाचं नाव नमूद करायचं आहे. त्या मुलाचं नाव अजून काही ठेवलेलं नाही आहे, म्हणून फक्त आपण इथं त्याला बेबी असं नाव देऊया. तर बघा, मी नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं खालचं नाव तुम्ही दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, काही हरकत नाही. त्या मुलाची जन्मतारीख हे आपोआप आलेली आहे. ती जन्मलेलं बाळ हे मुलगा आहे का मुलगी आहे हे सुद्धा इथं आपल्याला नमूद करायचं आहे. तो मुलगा आहे म्हणून मी यमवरती क्लिक करणार आहे. जन्मतः वजन किती होतं, तर त्याचं जन्मतः वजन हे 3 किलो होतं. जन्मतः हाईट किती होती हे सुद्धा नमूद करणे खूप महत्त्वाचं आहे. वजन आणि हाईट हे महत्त्वपूर्ण आहे, ते नमूद करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी म्हणजे ते SCमध्ये आहेत का STमध्ये आहेत, तर ते ऑदरमध्ये आहेत म्हणून मी ऑदर इथं केलेलं आहे. रेसिडेन्स टाईप आपण आईची माहिती जशी भरताना गेली तसंच इथं करायचं आहे. इथं परमनंट आहे म्हणून परमनंट करणार आहे. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे खालचा ऑप्शन बघा, हा चाइल्ड म्हणजे नवजात जे बालक आहे ते दिव्यांग आहे का, त्यांना काही मेडिकल ॲथॉरिटीची गरज आहे का, तरी मी इथं नो करणार आहे कारण की ते बाळ छान आहे. त्याच्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह केल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, सबमिट हे बटन आलेलं आहे, सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दोन प्रकारे माहिती भरली गेलेली आहे ते दिसत आहे. जसे की लॅक्टिंग मदर आणि मुलाची 0 ते 6 वर्ष वयोगटातील जो मुलगा आहे त्याचीसुद्धा माहिती, आईची आणि मुलाची माहिती एकदम आपोआप भरली गेलेली आहे. आणि माहिती भरतानाच त्यांचं FRS सुद्धा हे झालेलं आहे, ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. आणि डन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण नवीन बेनिफिशरी नोंदवताना याच पद्धतीने नोंदवायचे आहे. तर नोंदणी झाल्यानंतर इथं आपल्याला तुम्हाला ढगासारखं एक चिन्ह दिसत आहे, याच्यावरती एक ऑप्शन दिसत आहे, तर एक वरती क्लिक करून बघा, तुम्हाला इथं दिसत आहे की स्नेहल ओंकार शिनगार त्या महिलेचं नाव दिसत आहे. तर फक्त स्टार्ट ही ॲक्टिव्हिटी आपली पेंडिंगला पडलेली आहे म्हणून स्टार्ट या बटनावरती क्लिक करायचं आणि ही ॲक्टिव्हिटी आपोआप भरली जाणार आहे. नो पेंडिंग रेकॉर्ड्स असा मेसेज आलेला आहे. आता आपण बेनिफिशरीमध्ये जाऊन बघूया की त्या महिलेचं नाव आलं की नाही ते. तर बघा, अगोदर 0 ते 6 वर्षामध्ये बघूया की त्या मुलाचं नाव भरलं गेलं का नाही, जे शिनगारे बाळाचं जे आपण भरलेलं आहे ते नाव आलं का नाही हे पाहूया. बघा, इथं आलेलं आहे नाव, 1 महिन्याचा मुलगा हा सध्या झालेला आहे. आता त्याच्या आईचं नाव आलेलं आहे का नाही हे पाहूया.
लॅक्टिंग मदरवरती क्लिक केल्यानंतर आपण लॅक्टिंग म्हणजे आपण स्तनदा माता भरलेली आहे, त्यामुळे याच्यावरती त्यांचं नाव येणार आहे. बघा, खाली तुम्ही माहिती पाहू शकता, स्नेहल ओंकार शिंगारे नाव आलेलं आहे आणि जस्टच नाव आलेलं आहे आणि ते पूर्णपणे व्हेरीफाईड झालेलं आहे, कारण की आपण त्यांचं FRS mobile verification आणि बाळाचं सुद्धा व्हेरिफिकेशन हे सगळं आपण एकाच व्हिडिओमध्ये केलेलं आहे. संपूर्ण माहिती पाहिल्यामुळे व्हिडिओ जास्त मोठा झालेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल सर्व अंगणवाडी सेविकांना धन्यवाद. आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.